अल्पसंख्याक समाज घटकांच्या शैक्षणिक, आर्थिक, व्यावसायिक विकासासाठी अल्पसंख्याक विकास विभागाला 500 कोटी रुपयांची भरीव आर्थिक तरतूद केली असून त्यामुळे विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी शिष्यवृत्ती, लघु उद्योजकांना कर्ज पुरवठा आणि प्रशिक्षण देण्यात येईल, असे राज्याचे अल्पसंख्याक आणि जिल्ह्याचे पालकमंत्री अब्दुल सत्तार यांनी जाहीर केले. हज हाऊस येथील सभागृहात मौलाना आझाद अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळाच्या मार्फत एक दिवसीय प्रशिक्षण कार्यक्रमाचे उद्घाटन पालकमंत्री अब्दुल सत्तार यांच्या हस्ते करण्यात आले. अल्पसंख्याक आयुक्त मोहीन ताशीलदार, मौलाना आझाद अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक मगदुम यांच्यासह लाभार्थी नागरिकांची उपस्थिती होती. अल्पसंख्याक समाजातील विद्यार्थ्यांचे शिक्षण पैशाअभावी थांबू नये यासाठी कर्ज योजना, परदेशामध्ये शिक्षणासाठी शिष्यवृत्ती, उद्योग कर्ज पुरवठा, बचत गटाच्या माध्यमातून महिला सक्षमीकरणासाठी कर्ज पुरवठा मौलाना आझाद आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून करण्यात येत आहे. याचा लाभ अल्पसंख्याक समाजातील विद्यार्थी, नागरिक यांनी घ्यावा असे आवाहन पालकमंत्री अब्दुल सत्तार यांनी केले.